चटपट चरचरीत लोणचं, ते पण आहे गाजर आणि मिरचीचं. तर मग कसं केलं आहे बघूया. त्याच्यासाठी मिरची आणि गाजर कसे घ्यायचे ते पण सांगते. तर या ठिकाणी अगदी कमीत कमी तिखट मिरची घेतलेली आहे. गाजर असे रसरशीत घ्या, छान गुलाबी रंगाचे गाजर घ्या, असं टमक पारदर्शी गाजर दिसला पाहिजे. आणि ह्या ठिकाणी 250 ग्रॅम गाजरं घेतलीत, 50 ते 60 ग्रॅम मिरची घेतलेली आहे. काही तिखट मिरच्या आहेत, काही कमी तिखट मिरच्या आहेत. तर याच्यामध्ये ज्या बारीक दिसत आहेत त्या तिखट आहेत, ज्या जाड आहेत त्या कमी तिखट आहेत. तर चला आता कटिंग करूया. याच्यासाठी आपण गाजर छान शिलून घेतलेले आहेत. गाजर लोणच्यासाठी निवडताना जाडही गाजर नसला पाहिजे आणि बारीकही नसला पाहिजे. मध्यम असा गाजर घ्या, जेणेकरून तो दळदार असला पाहिजे आणि लुसलुशीत पण असला पाहिजे. ह्या पद्धतीने आता गाजराचे असे तुकडे करा. रँडमली असा छोटा 1 ते 1.5 इंचाचा तुकडा झाला पाहिजे. असे तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहेत. मुळाकडचा देठाकडचा भाग जास्त घेऊ नका. आणि आता तुकडा करताना त्याच्यामध्ये जो पांढरा भाग असतो तो घ्यायचा नाही आहे, तो कट करून घ्यायचा आपल्याला. या पद्धतीने कट करायचा आहे, कारण की ते खाण्यासाठी योग्य नाही आहे, कारण ते गोड नसतं आणि मग फोड आपली जी आहे तर ती टणक राहते, फोड व्यवस्थित मुरली जाणार नाही. तर अशा पद्धतीने सगळ्या याचं काढून घेतले. खूप पण नाही काढायचं, बारीक राहू द्यायची त्याला पाठ, कारण की त्या पाठीमुळे आपली फोड जी आहे टणक राहायला मदत होते. आता आपण मिरच्या कट करून घेतोय. मिरच्या कट करताना कैचीनेच कट करा आणि तिच्यामधल्या बिया ज्या असतील ना तर त्या बिया काढून टाकायच्या आहेत. बिया काढल्याने काय होतं, बियांमध्ये बऱ्यापैकी मॉइश्चर राहतं, ओलावा राहतो, त्याच्यामुळे एखाद वेळेस आपलं लोणचं खराब होण्याची शक्यता असते. तुम्ही जर ह्या प्रोसेसने लोणचं केलं ना तर गाजर आणि मिरचीचं लोणचं 6 महिने टिकायला काहीसुद्धा हरकत राहत नाही. फक्त काढतेवेळी आपला हात कोरडा पाहिजे. ज्या साधनाने काढतोय ते साधन कोरडं असलं पाहिजे, त्याला पाण्याचा अंश नसला पाहिजे. आता गाजर कसं असलं पाहिजे तर हे पिवळं जे मध्ये हाडासारखा हा भाग निघतो ना गाजराचा, तसं नसलं पाहिजे गाजर. गाजर असं पांढरं आणि दळदार असलं पाहिजे, म्हणजे त्याच्यामध्ये खार जो असतो ना तो मुरतो आणि मग ते लोणचं खायला चविष्ट लागतं. आणि आता ह्या ज्या फोडी केलेल्या आहेत आपण मिरचीच्या आणि गाजराच्या, त्या खिडकीच्या जवळ किंवा मग दारात हवा आणि थोडा उन्हाचं असं थोडं असलं पाहिजे त्या ठिकाणी वातावरण, अशा ठिकाणी मोकळ्या हवेत ते टाकायच्या आहेत फोडी. खूप उन्हात टाकू नका, कारण खूप उन्हात जर टाकलं तर त्याच्यामधलं पाणी जे असतं ते पूर्ण जिरून जाईल. फक्त आपल्याला वरती जो ओलावा आहे, आतमधला नाही, वरचा पापुद्र्याचा जो ओलावा असतो तो आपल्याला पूर्णतः वाळवून घ्यायचा. आता मसाले आपण बघतोय, तर याच्यासाठी 50 ग्रॅम मोहरी घेतलेली आहे, त्याच्या निम्मं तिखट घेतले, थोडी कलौंजी घेतली आहे, 50 ग्रॅम बडीशोप घेतली. बडीशोप मी मुद्दामून जास्त घेतली आहे कारण ती अशा लोणच्यांमध्ये छान लागते. आणि 2-2 4-4 लवंग वेलदोडे हे जे मसाला टाकायचा ते तुम्ही टाकू शकतात. आता ह्या सगळ्या ज्या जिन्नस घेतल्या यांचा मॉइश्चर जाण्यासाठी आपण हे भाजून घेतो आहे. बडीशोप भाजली, नंतर हे मसाले जे घेतले होते ते टाकले. हे सगळे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. भाजताना गॅस मंद करायचा आहे. हे मसाले जर भाजून घेतले ना तर तेलात तळल्यानंतर त्यांचा खमंग असा सुवास येतो, तो जो खार असतो ना तो खायला खूप छान लागतो. आता आपण गॅस बंद करतोय. गॅस बंद करून झाल्यावर मोहरीची डाळ टाकून घ्यायची. आपण अख्खी मोहरी टाकणार नाही आहोत, कारण आपण महाराष्ट्रात अख्ख्या मोहरीचा वापर करत नाही, आपण मोहरीची डाळ वापरतो लोणच्यासाठी. आणि आता हे सगळ्या जिन्नस भाजून झाले आहेत ते आपण मिक्सरला काढून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण तेल गरम करून घेतोय. आपल्या जवळजवळ जिन्नस 300 ते 400 ग्रॅम झाले आहेत, तर तेवढ्या याच्यासाठी आपण 200 ग्रॅम तेल घेतले. त्याच्यामध्ये आपण पोहे खायचे 3 चमचे मीठ टाकून घेतोय. मीठ 3 चमचे पुरेसं आहे. 300 ग्रॅमला 3 चमचे मीठ, प्रत्येकी 100 ग्रॅमला 1 चमचा मीठ, या पद्धतीने माप असतं. त्या मापात आपण कमी जास्त होता कामा नये. तेल छान तापलं आहे, मिठाचंही मॉइश्चर तेलामध्ये तळलं जाईल, मीठही छान टणक होईल. आणि आता आपण थोडी ही जी कलोंजी म्हणजे काय तर कांद्याचं बी ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालतं. आणि हे सगळं मिक्सरला जे साहित्य काढून घेतलं आहे आपण ते सगळं तेलाचं टेम्परेचर थोडं नॉर्मल होऊ द्यायचं आणि मग टाकायचं आहे. आता हे छान बघा किती तेलात मस्त तळलं जातं आहे, असं तळू द्यायचं आहे. मस्त सुवास असा खमंग सुवास येतो, तो खमंग सुवास आला पाहिजे. आणि हे छान तळून झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण हळद टाकणार आहोत, कारण हळद गरम गरम याच्यात टाकू नका, हळद जळाली तर लोणच्याची चव जाते. आणि अर्धा चमचा आपण हिंग घेतला आहे, तुम्ही 1 चमचाही हिंग टाकून घेऊ शकतात, कारण हिंगाचा वास किती डार्क आहे याच्यावर हिंगाची प्रत अवलंबून असते आणि मग तो कमी जास्त आपल्याला करता येतो. तिखटही सगळ्यात शेवटी मात्र आपल्याला तिखट टाकायचं आहे, कारण तिखट जळालं तर लोणचं काही उपयोग नाही लोणचं केल्याचा. म्हणून गार अगदी नॉर्मल बोटाला सोशेल असं गार झाल्यावर आपण टाकून घेतलं. आणि आता 2 तास झाले आहेत, पूर्णतः गार झालं आहे खार. हा खार पूर्ण गार झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण आमचूर पावडर टाकून घेतोय. आमचूर पावडर मी ह्या ठिकाणी 1.5 चमचा घेतलेली आहे आणि 1.5 चमचा साखर घेतली आहे. हे पण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आमचूर पावडर याच्यासाठी टाकली की लोणचं टिकून राहावं. काही काही जणं विनेगर टाकतात, परंतु आपण विनेगर नाही टाकत. मी या ठिकाणी आमचूर पावडर टाकून घेतली. याच्या जागेवर, आमचूर पावडरच्या जागेवर जर तुमच्या कैरीच्या फोडी उन्हात तुम्ही वाळवलेल्या असतील त्याही टाकल्या तरी चालतं.
हे लोणचं आरामात 6 महिने टिकतं, फ्रीजमध्ये वर्ष वर्ष राहतं, काहीसुद्धा प्रॉब्लेम नाही. परंतु करताना निगुतीने करा, कारण पाण्याचा हात लागला नाही पाहिजे, एवढी मात्र काळजी घ्या. आता हे मी एवढं लोणचं केलं आहे, हे लगेच संपणार नाही. आता बरणीत भरायच्या आधी आपण कोळशाच्या निखाऱ्यावर हिंग टाकून आपल्याला धुणी देऊन घ्यायची बरणीला. बरणीला प्रॉपर वास देऊन द्यायचा आहे हिंगाचा आणि मग हे लोणचं भरायला घ्यायचे. अशा पद्धतीने लोणचं मी प्रॉपर भरून घेत आहे. तर ह्या ठिकाणी जवळजवळ हे 700 ग्रॅमची बरणी आहे, तेवढं लोणचं झालेलं आहे. तर हे लोणचं 3 ते 4 महिने आरामात जाईल. म्हणून तुम्हाला लोणचं कसं वाटलं, आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.